नमस्कार मित्रांनो, A&V Creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जो मी धडा तुम्हाला वाचून दाखवणार आहे हा धडा इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. या धड्याचे नाव चणिया असे आहे. हा आपला चणिया. चणिया तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही, तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत. मग आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा. चणिया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहिती आहेत. जंगलातील झाडन झाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटपट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या गोष्टी चणियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात याचे वर्णन तर तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमती जमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती या चणियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चणियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चणियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चणिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चणियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो. हे चणियाचे घर. घर कसले? ही तर गुहाच. ही गुहा म्हणजे चणियाचे घर. यात किती काळा कुट्टा अंधार आहे, पाहिलेत? या घरात सतत एक दिवटी तेवत असते. त्या दिवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात. चणिया आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून मिळेल ते खाऊन कसे बसे जगतात. ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात. हरिण आणि रानडुक्कर यांच्यासारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकांचे रक्षण करावे लागते. पिकाची राखण करताना चणिया सफाईने गोफणगुंडा चालवतो. तरी देखील काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चणिया आणि त्याचे भाऊबंद कसे तरी दिवस काढतात.
चणिया आणि त्याचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख ते साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख ते साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, झाडीझोडी, फुळे फळे, पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. या धड्याचे लेखक शिवराम कारंत हे आहेत. असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.